केला जातो. महाराष्ट्र दिन जाणून घ्या इतिहास आणि महत्त्व. कशी झाली महाराष्ट्राची निर्मिती? 1 मे रोजी का साजरा केला जातो महाराष्ट्र दिन? महाराष्ट्र ही थोर महात्म्यांची भूमी आहे, जिथं संत ज्ञानेश्वर व महाराजांपासून तुकोबापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत, महात्मा फुलेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेक थोर मंडळींचा जन्म झाला. पण आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली? महाराष्ट्र दिन साजरा करायचा असेल तर सुरुवात या दिवसाचा इतिहास, महत्त्व जाणून घेऊन करू. महाराष्ट्र दिन 1 मे रोजी का साजरा केला जातो? 1 मे रोजी महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण असते. या दिवशी लोक पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाख परिधान करतात आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीचा गौरव करतात, कारण याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. साधारणतः 64 वर्षांपूर्वी 1960मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्यासह गुजरात राज्याची स्थापना देखील 1 मे रोजी करण्यात आली होती. 150 वर्षापासून ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेला आपला भारत देश 1947मध्ये स्वतंत्र झाला. त्यानंतर महाराष्ट्रातील ब्रिटिशांची सत्ता संपुष्टात आली. देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण राज्याची निर्मिती होणे अद्यापही बाकी होते. मग भाषा आणि प्रदेशानुसार राज्याच्या निर्मितीला सुरुवात झाली. मद्रास राज्यातील तेलुगू भाषिक भागांमध्ये एक शक्तिशाली आंदोलन झाले. त्यानंतर 53मध्ये आंध्र प्रदेश राज्याच्या निर्मितीचा संपूर्ण देशभरात परिणाम झाला आणि राज्य पुनर्रचना आयोगाची नेमणूक करण्यात आली. 1956मध्ये संसदेने राज्य पुनर्रचना कायद्याला संमत केला, ज्यामुळे भारतीय राज्यातील सीमा रेखाटण्यात आल्या. वास्तविक राज्य पुनर्रचना कायदा 1956 अंतर्गत अनेक राज्य निर्माण झाली. या कायद्याच्या आधारे कन्नड भाषा बोलणाऱ्यांना म्हैसूर राज्य म्हणजेच कर्नाटक राज्य देण्यात आले. कन्नड भाषा बोलणाऱ्या लोकांना म्हैसूर म्हणजेच कर्नाटक राज्य देण्यात आले. तेलुगू भाषेतील लोकांना आंध्र प्रदेशात राज्य मिळाले. त्याचवेळी मल्याळम भाषेच्या लोकांना केरळ आणि तमिळ भाषेच्या लोकांना तमिळनाडू राज्य मिळाले. मराठी व गुजराती लोकांना स्वतःचे वेगळे राज्य मिळाले नाही. राज्य पुनर्रचना आयोग कायद्याने मुंबई प्रांतासाठी नवीन सीमा तयार केल्या गेल्या होत्या. मुंबई प्रांताच्या सीमा मराठवाडा, विदर्भ, सौराष्ट्र, गुजरातपर्यंत विस्तरून नवीन राज्याची निर्मिती करण्यात आली, ज्यामुळे द्विभाषिक लोकांना मुंबई प्रांतात समावेश झाला.
त्यासाठी मराठीसह कच्छी व कोकणी भाषा बोलणाऱ्या लोकांचा समावेश होता. 1956 पासून संयुक्त महाराष्ट्र चळवळीद्वारे मराठी भाषिकांनी स्वतंत्र राज्याची मागणी केली. दुसरीकडे गुजराती भाषेतील लोकांनी स्वतःचे वेगळे राज्य हवे होते, त्यांचीही चळवळ सुरू होती. या आंदोलन व चळवळीचा परिणाम म्हणून 60 मध्ये मुंबई पुनर्रचना कायद्याअंतर्गत महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांची निर्मिती झाली. 60ला मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये पेटला वाद. हे बघा, मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अशा दोन वेगवेगळ्या राज्यात निर्मिती हा वाद मिटला नाही, तर महाराष्ट्र आणि गुजरात दोन राज्यामध्ये मुंबई विमानतळासाठी वाद सुरू झाला. एकीकडे महाराष्ट्रीयन लोकांना मुंबई हा त्यांचा राज्याचा भाग म्हणून हवा होता, कारण तेथील बहुतांश लोक मराठी बोलत होते. तर मुंबईच्या दिशेने प्रगतीमध्ये गुजराती लोकांचा वाटा जास्त होता, असे गुजरातच्या राज्यातील लोकांचे मत होते. त्यामुळे त्यांना मुंबईचा समावेश आपल्या राज्यात असावे असे वाटत होते. मुंबईला केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करावे असे काहींचे मत होते. परंतु संयुक्त राष्ट्राच्या चळवळीचा यास प्रखर विरोध केला आणि मुंबईला महाराष्ट्र राज्याची राजधानी काढण्यात आला होता. या मोर्चावर पोलिसांनी गोळीबार केल्यामुळे तब्बल 106 कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला चालना मिळाली. मुंबई शहराच्या मध्यभागी असलेला हुतात्मा चौक या लढ्याचे प्रतीक आहे. या मोर्चानंतर 1956 ते 1960 या काळात संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अधिक तीव्र झाली व तत्कालीन कम्युनिस्ट आणि समाजवादी नेत्यांनी मुंबईसह राज्याची निर्मिती व्हावी ही मागणी लावून धरली. अखेर मुंबईचा समावेश महाराष्ट्र राज्यात करण्यात आला व मुंबई शहराला प्रत्येक नागरिक स्वतःला मुंबईकर म्हणून घेतो व मुंबईतल्या वेगवेगळ्या जाती धर्मांचे पंथीय लोक राहतात, पण जेव्हा स्वतःला मुंबईकर म्हणतात तेव्हा सर्व भेद नाहीसे होतात. अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला 1 मेबद्दल सुंदर माहिती बघायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, 1 मेबद्दल सुंदर माहिती बघायला मिळते या ठिकाणी. आपण या ठिकाणी बघू शकता, आपण बघितलेलं कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली व 1 मेला का बरं महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. तुम्ही चॅनलवर नवीन जय महाराष्ट्र.